मेषरास. मेष राशींच्या व्यक्तींसाठी हा सप्ताह एकदम शुभ वार्ता देणारा असा जाणार आहे. आपल्या घरामध्ये अचानकपणे काही सदस्यांच्या बाबतीत अनेक शुभवार्ता तुम्हाला कळतील आणि त्यामुळे तुमच्या घरातील वातावरण खूपच आनंदी होईल, प्रसन्न होईल. आपली सर्वार्थाने प्रत्येक कार्यामध्ये आर्थिक प्रगती होण्याची ह्या सप्ताहामध्ये दाट शक्यता दिसत आहे आणि त्यामुळे जर तुम्हाला कोठे पैसे गुंतवण्याचे विचारत असाल किंवा गुंतवायचे असतील तर नक्कीच पैसे गुंतवा, कारण त्यातून तुम्हाला आर्थिकच लाभ मिळू शकतील. सोबतच आपल्या प्रत्येक कार्यामध्ये तुमचे कुटुंबीय व्यक्तींचे सर्व प्रकारे तुम्हाला मदतच मिळणार आहे. सर्वजण तुम्हाला तुमच्या कार्यामध्ये एकजूट होऊन सहकार्य करतील आणि तुम्ही जे काही कार्य करत असाल त्याच्यामध्ये तुम्हाला शंभर टक्के सफलता मिळण्याची शक्यता दाट दिसत आहे. सोबतच आपल्या जोडीदार तुमच्यावर खूप खुश असेल, कारण आपण त्यांना वेळ द्याल आणि सोबतच एखादे गिफ्टही देण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे तुमचे नाते अजून घट्ट होईल. आपण जर कला किंवा लेखन वर्गामध्ये असाल किंवा त्या क्षेत्रामध्ये असाल तर आपल्या लिखाणाच्या माध्यमातून आपल्याला सकारात्मक परिणाम मिळण्याची शक्यता दिसत आहे. सोबतच जर आपल्या ओळखीच्या प्रियजनांमध्ये एखादा वाद चालू असेल तर आपण मुळीच मध्यस्थाची भूमिका घेऊन वाद सोडवण्याचा प्रयत्न अजिबातच करू नका, कारण वाद आपल्यावरच उलटण्याची दाट शक्यता दिसत आहे. म्हणजे तुम्ही करायला जाल भलं आणि तुमचंच तुमच्यावरच उलटं सगळं पडेल. त्यामुळे तुम्ही असं काही जर तुम्हाला आढळून आलं तुमच्या घरामध्ये किंवा ओळखींच्या व्यक्तींमध्ये तर त्याच्यापासून चार हात लांबच राहण्याचा तुम्ही प्रयत्न करा. एखाद्या अतिउत्साहामध्ये किंवा अविचाराने घेतलेले पूर्वीचे निर्णय तुम्हाला अंगलट येण्याची शक्यता आहे आणि यामधूनही आपण काही चांगलेच धडे तुम्हाला अनुभवायला मिळतील. म्हणजे पूर्वी काही तुम्ही एखादे निर्णय घेतले असतील आणि तुम्हाला पछतावा झाला असेल आणि आत्ता ते अंगलट येण्याची शक्यता दिसत आहे किंवा त्यातून तुम्हाला एक प्रकारे चांगला धडा तुम्हाला मिळेल किंवा एक चांगली शिकवण तुम्हाला मिळेल, तर याचा तुम्ही लाभ घेण्याचा प्रयत्न करा. बऱ्याच दिवसांपासून तुम्ही वाहन खरेदी करण्याच्या विचारात होता तर जरूर करा, कारण सध्या तसे योगही दिसत आहेत. तुमचे स्वप्न तुम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही रिलेशनशिपमध्ये असाल तर तुमच्या पार्टनर बद्दल तुमच्यामध्ये विश्वासाची वाढ होईल, सोबतच त्यामुळे तुमचे नाते अजूनच घट्ट होण्याची शक्यता आहे आणि काही गैरसमज असतील तर तेही दूर होऊन जातील. जे कोणी विवाह इच्छुक असतील त्यांच्यासाठी हा सप्ताह त्यांना स्वतःहूनच चांगले स्थळ चालून येण्याची शक्यता दिसत आहे. तरी तुम्ही तुमचे प्रयत्न हे चालूच ठेवा, कारण सकारात्मक परिणाम मिळण्याची शक्यता आहे. सकारात्मक दृष्टीने तुम्ही प्रत्येक पाऊल टाकाल आणि तुम्हाला विवाह लवकरात लवकर पण जुळण्याची शक्यता दिसून येत आहे.
सोबतच घरामध्ये एखादे शुभ कार्य घडल घडेल आणि त्यामुळे घरात पाहुण्यांची रेलचेल झालेली तुम्हाला दिसेल. गडबडीमध्ये तुम्ही राहाल, सोबतच मनशांती पण तुम्हाला मिळणारच आहे. तरीही या सर्वांचा आनंद घ्या, कारण पाहुणे वाढल्यामुळे काम वाढेल, कामाचा ताण वाढेल आणि टेन्शन येईल. पण ह्या सगळ्यातून सगळ्यांनी मिळून काम केल्यामुळे तुमच्यावरचा कामाचा भार हा थोडासा कमी होईल आणि सगळे एकत्र असल्यामुळे एक सकारात्मक घरामध्ये वातावरण निर्माण झाल्याचे तुम्हाला दिसून येईल. व्यावसायिक वर्गाला ह्या सप्ताहामध्ये आपण केलेल्या गुंतवणुकीतून भरभरून आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता दिसत आहे आणि त्याचा तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये फायदाच होईल. सोबतच आपल्या व्यवसायातील विरोधकांवर उत्तम रीतीने तुम्ही मातही कराल आणि त्यातून लाभही कमवाल. आपले एक वेगळेच रूप तुम्ही त्यांना दाखवून द्याल. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून तुमच्या कामाला उत्तम दाद मिळेल. सोबतच आपल्या अंगावर अजून काही महत्त्वाच्या जबाबदाऱ्या पण पडण्याची शक्यता दिसत आहे आणि त्यामुळे आपण आधीच तयार राहा आणि भरपूर कष्टाने आणि प्रामाणिकपणे आपण हे काम पूर्ण करा. बघा, यश हे तुम्हालाच मिळणार आहे. तरुण वर्गाला आपण एखादे नवीन व्यवसाय सुरू करण्याच्या विचारात असाल तर नक्कीच सुरू करा आणि यासोबतच आपले मित्रपरिवारही आपल्याला भरपूर प्रमाणात तुमच्या या कार्यामध्ये सुरुवातीचे सुरुवात करण्यासाठी तुम्हाला साथ देतील आणि ते आपल्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभे राहतील. त्यामुळे तुमच्या आत्मविश्वासात वाढ होईल आणि तुम्ही कोणतेही काम कराल ते अगदी सकारात्मक रीतीनेच कराल आणि त्यातून तुम्हाला उत्तमच लाभ मिळेल. सोबतच जर तुम्ही एखादी नवीन नोकरीच्या शोधात असाल तर तीही नोकरी मिळण्याची दाट शक्यता आहे, परंतु आपल्याला हवी आहे तशीच नोकरी मिळेल हे सांगता येणार नाही. जी मिळेल त्याच्यामध्ये समाधानी राहा, ही सुरुवात आहे असं समजा आणि मेहनत कष्ट करायला तयार राहा. महिला वर्गाला हा सप्ताह खूपच शुभलाभ मिळवून देणारा असा जाणार आहे. घरामध्ये आपल्या संततीकडून तुम्हाला त्यांच्या प्रगतीबद्दल कळेल किंवा त्यांच्या प्रगतीबद्दल वार्ता मिळेल आणि त्यातून आपल्याला त्यांचा खूप अभिमान वाटेल. सोबतच आपले मन स्थिर आणि शांत राहिल्याने आपण कोणतेही कार्य करताना अगदी मन लावून ते कार्य पूर्ण कराल आणि आपल्या आरोग्याचीही काळजी घेणे ह्या सप्ताहामध्ये महत्त्वाचे आहे, कारण अचानकपणे अशक्तपणा जाणवण्याची शक्यता दिसत आहे. विद्यार्थी वर्गाला त्यांच्या अभ्यासामध्ये गती मिळू शकेल आणि जे काही ध्येय आपल्याला पूर्ण करायचे आहे त्यासाठी परिणाम सकारात्मक रीतीने पूर्ण होण्याची शक्यता आहे. एकाग्रता जास्त प्रमाणात वाढेल आणि याचा आपण पुरेपूर लाभ घेऊन तुम्ही जोमाने तयारीला लागा. ज्येष्ठ व्यक्ती वर्गाला आरोग्याच्या दृष्टीने सोबतच इतर दृष्टीनेही हा सप्ताह खूपच उत्तम जाणार आहे. तरी कोणतेही कार्य कराल त्यात आनंदच मिळण्याची जास्त शक्यता आहे. आपण आपल्या मित्रमंडळींसोबत एखादी छोटीशी ट्रिप प्लॅन कराल आणि भरपूर आनंद घ्याल. त्यामध्ये आपण सगळ्यांना सुखी करू शकाल आणि स्वतः पण खूपच प्रसन्न असाल. एकंदरीतच पाहता हा सप्ताह आपल्या राशीला सर्व प्रकारे शुभ फळे, शुभ वार्ता देणारा असा जाणार आहे. तरी प्रत्येकाने याचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.